तर माझ्या अनुवाद प्रक्रियेची, म्हणजे मी अनुवाद प्रक्रिया नंतर शिकले. अनुवाद माझ्याकडे अगदी म्हणजे ज्याला म्हणतो की अगदी संयोग, ज्याला आपण काय म्हणतो की संयोगवश हिंदीमध्ये आपण म्हणतो ना, तसा तसा तो अनुवाद माझ्याकडे आला आणि मी तो अनुवाद करून दिला. आणि त्याच्यामुळे भारतभरातून आम्हाला ज्या प्रतिक्रिया आले, त्याच्यानंतर भारत शासनाचा मला फोन आला आणि चंद्रकांत भोंजाळांनी, निशिकांत ठकारांनी त्यांना सांगितलं की चंद्रकांत देवताल्यांनी निशिकांत ठकारांना सोलापुरात फोन करून सांगितलं की आपके महाराष्ट्र से इतनी अच्छी अनुदित कृति आई है की मैं बखान नहीं कर सकता है कर सकता हूँ, असं ते म्हणाले. मग निशिकांत ठकारांनी अनेकांना सांगितलं, नक्ष लक्ष्मीनारायण बोल्लींनी सांगितलं आणि मग भारत शासनाने मला बोलवलं आणि मग माझं पुढचं प- पुस्तक लगेच राहीच्या स्वप्नांचा उलगडा हा त्यांची गाजलेली कादंबरी आहे, तो अनुवाद मला करायला दिला. अशा प्रकारे मी अनुवादाकडे वळले. आणि निकष हा तुम्ही मला वाटते तो प्रश्न विचारला होता. तर जसं की सुरुवातीच्या काळात जेव्हा मी त्या अनुवाद प्रक्रियेत किंवा सैद्धांतिक अनुवाद किंवा अनुवाद शास्त्र ज्याला आपण म्हणतो की शास्त्रशुद्ध एखाद्या साहि साहित्य प्रकाराकडे आपण पाहतो, तसा माझा काही अभ्यास नव्हता. हिंदी साहित्यात जरी मी एम ए केलं तरी अनुवाद म्हणून आम्हाला त्यावेळी तो विषय नव्हता. भाषाशास्त्र, भाषा विज्ञान ज्याला आपण भाषा विज्ञान म्हणतो होतो, त्याच्यामध्ये कुठेतरी अनुवादाचा एक छोटासा संदर्भ असेल, पण शा पेपरमध्ये अनुवादावर काही लिहिलेलं मला अजिबात आठवत नाही. त्यामुळे अनुवादाचे निकष म्हटलं तर साहित्याचा माझा जेवढा परिचय हाच माझा निकष होतो. मला आठवते की सुरुवातीच्या काळावर मी मला वाटते महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच कवींचे मी अनुवाद केलेत आणि फेसबुकवर टाकले. म्हणजे त्यावेळी फेसबुकचा मला माझ्यासाठी फार चांगला असा सकारात्मक मला उपयोग झाला. फेसबुकला मी विष्णू थोरेंची एका दिवाळीला दिवाळीवर एक कविता आली होती आणि मी ती कविता अनुवाद करून फेसबुकवर ती केली. त्यावेळी मला ते फेसबुकवर ती कविता टॅग कर, म्हणजे आता आपण इतके टेक्नोसेवी झालो, त्या काळात आपण काही तसा आपला परिचय नव्हता. तर विष्णू थोरेंना अनेकांचे फोन गेले की या कोण अनुवादक आहे ज्यांनी तुझ्या कवितेला इतका चांगला न्याय दिला आहे. त्यामुळे निकष म्हणता तर सुरुवातीच्या काळात मी कोण प्रस्थापित आहे, कोण लहान कवी आहे, कोण मोठा आहे, कुणाचे साहित्यकृती आहेत, कुणाला पुरस्कार आहे, ह्याचा मी अजिबात विचार केला नाही. हे नंतरच्या काळात ओघांनी आपण त्या प्रक्रियेत जातो तेव्हा आपल्याला ते, पण सुरुवातीच्या काळात मला सुनील पाटील यांच्या कवितेचा अनुवाद मला आठवतंय की इतका गाजला की सुनील पाटील सरांनी एक सुंदर पोस्ट, आजही तुम्ही फेसबुकवर गेलात खाली खाली तर सुनील पाटील यांची ती कविता, आणि त्याला मला वाटते त्यावेळी, आता आपण लाईक्सचा तसा एक निकष नाही आहे, पण त्यावेळी दोनशे अडीचशे लाईक्स मिळाले तर मला इतकं अप्रूप वाटलं की आपण अनुवादक म्हणून ती ख्याती पावते. तर फेसबुकचा मला या माध्यमाने खूप चांगला उपयोग झाला. म्हणजे सोशल मीडियातून काही वेळा आपल्याला खूप काही हाती लागतं आणि त्यावेळी मला वाटतं की माझा तो काळ नव्हता, माझ्यापुढे खूप काही काही असं वाढून ठेवलेलं होतं, त्याच्यातून मला वा जे सुख किंवा जे समृद्ध मला करत गेलं आणि कदाचित अनुवादाचा मला सराव झाला असेल, त्याच्यामुळे माझी संपत शब्दसंपदा वाढली, अनुवाद कसा करावा. आणि हिंदीचं एक घरात आम्ही हिंदी बोलत असल्यामुळे जो हिंदीचा जो बाज आपण ज्याला म्हणतो भाषेचा लहजा, भाषेची धाटणी अगदी आणि पर्यायी शब्द, त्याच्यामध्ये चपखल बसणारे शब्द, हे कदाचित साहित्याचा अभ्यास आणि घरातलं हिंदी सांस्कृतिक वातावरण, हिंदीच्या अनेक बोलीभाषांशी आम्ही परिचित होतो. रामचरितमानस, सूर सूरसागर, सूरदास हे जे हिंदीतले मीरांचे अभंग आणि निर्गुण भक्ती संप्रदाय, आमचा हा संप्रदाय आहे तो आपल्या वारकरी संप्रदायाप्रमाणे घरातलं वातावरण निर्गुण, त्यामुळे आम्हाला कबीर, दादू, रैदास यांच्या दोहांचाही परिचय परिचय होता. इकडे ज्ञानेश्वरांच्या ओव्यांचा परिचय होता, तसं त्यांचाही दादूंना आम्ही वाचलेला आहे, रैदास, कबीर वगैरे, मीरांना आम्ही मीरा होतं. आणि एम एला तर संत साहित्यामध्ये हे सगळं होतं. कदाचित त्यामुळे ब्रज भाषा, अवधी भाषा, बुंदेलखंडी, हिंदीच्या ज्या बोली भाषा, उपभाषा आहे त्यांचाही परिचय होत गेला. त्यामुळे तिथला शब्दसंग्रह कदाचित अनुवाद करण्यासाठी माझ्या कामी आला असेल. कारण मला प्रतिक्रियांमधून असंच करायचे की तुम्ही मॅडम, तुम्ही जो शब्द स तुमच्याकडे जो शब्दसंग्रह आहे हा प्रमाण भाषेतले शब्द नाही आहेत, शब्दकोशातले शब्द नाही आहेत, ते कुठेतरी ज्याला आपण म्हणतो की बोली भाषेतून आलेलं साहित्य आहे. प्रेमचंदच्या साहित्यांचा पण माझ्यावर खूप परिणाम झाला. तुम्ही जर प्रेमचंद यांचं साहित्य वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की उत्तर भारतातले शेतकरी यांचं जे समग्र जीवन आपल्याकडे जसं आपण ग्रामीण भाषेतून ते मांडतो, तेव्हा त्या हिंदी ग्रामीण भाषेचा जो बाज आहे, अगदी साधी सरळ भाषा, पण ती अगदी आपल्या हृदयाच्या अंतरंगात ती कशी प्रवेश करते. मी तर म्हणते की प्रेमचंदच्या साहित्याचा अनुवाद करूच नये, मराठी अनुवाद करूच नये, प्रेमचंदाला तुम्ही हिंदीमध्येच वाचावं, मी या मताची आहे. जर तुम्हाला हिंदीची ती धाटणी मांडणी समजावून घ्यायची असेल तर तर तुम्ही हिंदीतच प्रेमचंद वाचलं पाहिजे. काही कवितांचे अनुवाद, काही आता समजा तुम्ही अमृतलाल नागर यांचं नाचो बहुत गोपाल, बुंदरो समुद्र, राग दरबारी जर तुम्हाला श्रीलाल शुक्ल यांचं वाचायचं तर तुम्ही ते हिंदीतच वाचलं पाहिजे. ते आम्ही हिंदीतून वाचलो, त्यामुळे कदाचित ते हिंदीचे संस्कार आले. त्यामुळे अनुवाद प्रक्रियेत न जाता माझ्या अनुवादाची सुरुवात झाली आणि त्यामुळे कदाचित ज्याला तुम्ही यश म्हणता, मी तर माझ्या ह्या कार्याची सुरुवातच म्हणते, ते यश कदाचित मला त्याप्रमाणे लाभलं असेल.
अगदी बरोबर मॅडम. म्हणजे इथे या उत्तरातनं आपल्याला एक कळालेलं आहे की मॅडम अनुवादाकडे न वळता अनुवादच मॅडमकडे वळालेला आहे आणि एक चांगली अनुवादिका आपल्याला या निमित्ताने मिळालेली आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचं त्यांच्या उत्तरातनं जे समोर आलं की निकष जे लावले जातात, हल्ली आपण बघतो की काय काय निकष लावले जातात, कसे कसे आणि कुठे कुठे लावले जातात हे सगळ्यांना माहिती आहे. साहित्य क्षेत्रात इथे फार दिग्गज दिग्गज सगळे लोक बसलेले आहेत. पण मॅडमनी अतिशय प्रांजळपणे सांगितले की त्यांनी कुठलाही लहान मोठा लेखक किंवा काय इव्हन त्याचा पुरस्कार, जात, धर्म हे काहीही न पाहता त्यांनी फक्त त्याची कलाकृती पाहून तो अनुवाद केलेला आहे. खूप छान मॅडम.
आणि निकषच्या बाबतीत अजून एक मुद्दा मला सांगावासा वाटतो की ज्यावेळी आपण अनुवाद करतो त्यावेळी कदाचित हिंदी प्रांतात आमचा जबलपूर, भोपाळ, इंदोर इथेही म्हणजे आमचं जाणं येणं नातेवाईकांमुळे, त्यामुळे तिथलं सांस्कृतिक वातावरण माहीत असल्यामुळे एक समान धर्मा कवी ज्याला आपण म्हणतो हिंदी साहित्यकाचा किंवा वाचकांचा ओढा, जसं आपल्याकडची प्रगतिशील साहित्य परंपरा किंवा दलित परंपरा ह्याचं स्वागत ज्या जोमाने हिंदीमध्ये झालं, शरणकुमार लिंबाळेंचं साहित्य आपण पाहतोच आहोत. शरणकुमार लिंबाळे हिंदीसाठी ब्रँड लेखक आहेत, वाणी प्रकाशन म्हणजे त्यांचं ब्रँड लेखक आहे. तर कदाचित दलित साहित्य साहित्याचा जो प्रवाह आहे तो हिंदीमध्ये खूप चांगल्या प्रकारे आणि सर्वात आधी पोहोचला, तिथे त्याचं अतिशय चांगलं स्वागत झालं. मग अशा वेळी काही निकष असेही आहे की काही आपल्याला दलित साहित्यकृती घ्यायच्या आहेत, काही सामाजिक आणि राजकीय ज्याला आपण पॉलिटिकल कविता म्हणतो, जशी आता अनुराधा पाटील यांचा आत्ताचा जो संग्रह आलाय, आपल्याला माहीत आहे अनुराधा पाटील यांच्या पूर्ण त्यांचा जो आपण आत्तापर्यंतच्या कवितांचा जो प्रवास पाहिला ती त्याला छेद देणारा तो कविता संग्रह आहे, आता सगळ्या वह्या बुडीत आहेत, म्हणजे पूर्णपणे ती राजकीय कविता आहे. तर त्या राजकीय कविता जेव्हा हिंदीमधलं प्रगतिशील विचारधारा आपण पाहतो, जेऊरकर सर तुम्हाला माहीत असेल भोपाळमधलं प्रगतिशील विचारधारा, जबलपूरमधल्या प्रगतिशील विचारधारा, कुमार अंबुश त्याचे प्रतिनिधित्व करतात, राजेश जोशी त्याचे प्रतिनिधित्व करतात. अशा लोकांनी हिंदीतल्या प्रगतिशील साहित्यधारा आणि विचारधारांना खूप चांगल्या प्रकारे त्यांनी उचलून धरलेलं आहे. त्यामुळे काही वेळा माझ्या माझा जो वैयक्तिक पिंड आहे किंवा माझ्या ज्या संवेदना भावभावना आहेत किंवा आपला एक कवयित्री म्हणून माझा जो वैयक्तिक प्रवास आणि माझी जी भूमिका आहे त्याला छेद देणारेही अनेक पुस्तकं आहेत, पण त्यावेळी तो विचार न करता हिंदी साहित्यात आपण त्या त्याच्यामुळे काही भर पडतीये का? अनुवाद करताना असंही नको व्हायला की फक्त आपण अनुवाद केला आणि तो तिथेच थांबला, त्याच्यामुळे प्र समोरच्या साहित्य संप त्यांची साहित्य संपदा वाढवावी, तिथल्या साहित्यकृतीत पण भर पडवावी, असाही निकष मी त्यावेळी सुनीता जाता जाता मी तो ठेवला होता.
मॅडमने आत्ता सांगितलं की एका कठीण काळामध्ये जात असताना त्यांना ह्या अनुवादाचं फार साथ दिली किंवा या कठीण काळामध्ये त्यांना आनंद दिला. ज्याप्रमाणे भरतानं दोन हजार वर्षापूर्वी सांगितलेलं आहे की साहित्याचं एक प्रयोजन, जे अनेक प्रयोजनं सांगितली जातात, आनंद हे सर्वोच्च प्रयोजन सांगितलं जातं, पण त्यामध्ये समाधान सांत्वन हे एक प्रयोजन सांगितलं जातं. त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये हा अनुवाद आला. आता तुम्ही होरपळचं सांगितलं, जो पहिला तुमचा अनुवाद आहे, खरं तर होरपळ हे आत्मकथन आहे, म्हणजे त्या व्यक्तीनं ते जीवन जगलेलं असतं, त्यामुळे त्याला मांडणं तितकंसं कठीण जात नाही. पण ज्या व्यक्तीनं ते जीवन जगलेलं नाही पण ते जीवन दुसऱ्या भाषेमध्ये तसंच मांडणं हे अत्यंत कठीण काम आहे. तर हे करत असताना तुम्हाला काही जाणीवपूर्वक काय वेगळे प्रयोग प्रयोग करावे लागले का?
बरोबर आहे आणि चांगला प्रश्न आहे हा. तर होरपळमध्ये मातंग समाजाचे प्रतिनिधित्व करणारे होते लसी जाधव सर. आणि मराठी वातावरणात मी वाढल्यामुळे आपल्याकडे ओबीसी, हरिजन, मराठा जात जातपात हे आपल्याला आधीपासूनच म्हणजे आपण त्या वातावरणात वाढलेलेच आहोत. पण पण जेव्हा दलित दलितांमधून सुद्धा मातंग समाज ह्याच्याशी मी परिचित नव्हते, म्हणजे काही माहीतच नव्हतं. आणि जाधव सरांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातला जी होरपळ, त्यांनी नावसुद्धा होरपळच दिलेलं आहे, की त्यांचं ते तावून सुलाखून अगदी पराकोटीचं जीवन त्यांनी त्या साहित्य त्या जीवनातून ते जगले. आणि मातंग समाजातल्या ज्या रूढी परंपरा, पोतराज पोतराज आम्ही पाहिलेले आहेत. पोतराजांची आपल्याला आपण दारोदारी गल्लोगल्ली पोतराज आम्ही लहानपणापासून पाहिलेत. जर मी राजस्थानमध्ये असले असते तर कदाचित पोतराज ही संकल्पना मला कळली सुद्धा नव्हती, पण मराठी वातावरणात वाढल्यामुळे मला पोतराज हे माहीत होतं. आणि मरी आई, देवी, अंगारा आणि तो बळी देणे, प पशूंचा कोंबडींचा बळी देणे, अशा मातंग समाजातल्या ह्या सगळ्या परंपरा होत्या. आणि त्याच्यामध्येही म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण बिभत्स रसाकडे झुकणारं वर्णन, ओंगळवाणं वाटेल अशा प्रकारच्या सुद्धा परंपरांशी जाधव सरांचा कसा त्यांनी त्याच्यातून त्यांच्या आयुष्याचा कसा संबंध आला आणि त्याच्यातून त्यांना झालेला मानसिक त्रास. एकीकडे त्यांना शिक्षणाची खूप आवड होती आणि ते दलित समाजातही एक महत्त्वाकांक्षी तरुण म्हणून त्यांचा तो प्रवास होता की शिक्षण घेतलं पाहिजे, काहीतरी आयुष्यात पुढं गेलं पाहिजे, परंपरा रीतिरिवाज हे झुगारून केलं पाहिजे. पण त्यावेळी ही जी जाचक होती जातीयता, त्याचा त्यांना झालेला, ह्याच्याशी मी सांस्कृतिकदृष्ट्या आमच्या घरचं जे वातावरण होतं ज्याला आपण संभ्रांत आणि अभिजात वातावरण असं ते होतं. म्हणजे मला तसं माझ्या लहानपणी मला तशा कुठल्याही गोष्टीची ज्याला आपण म्हणतो ना होरपळ किंवा भाजणं असं कधीच नव्हतं. नंतरच्या आयुष्यात माझ्या काळ तो आला ती गोष्ट वेगळी, पण तोपर्यंत माझ्या जडणघडणीत म्हणजे खूप चांगलं असं आमचं लहानपण गेलं. साहित्य, संस्कृती, कला, सुबत्ता, म्हणजे वडिलांनी आईवडिलांनी पाच आम्ही बहिणी आणि अशी असताना सुद्धा त्या काळात आम्हाला शिकवणं वगैरे. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं होरपळ कादंबरीतून जे तुम्ही जर सुरुवातीची शंभर पाने आले पानं वाचली होरपळची तर अक्षरशः अंगावर काटा येतो. जसं सुनीताच्या कादंबरीत आपण पाहतो की म्हणजे जे होरपळलेलं जे जीवन आहे वंचितांचं, शोषितांचं आणि दलित म्हणा किंवा जातीयतेमुळे म्हणा किंवा इतर अनेक कारणांनी अभाव, दारिद्र्य, कंगाली आपण ज्याला सगळ्यांमुळे ते होरपळलेलं जीवन पाहताना मी त्या अनुभव विश्वात तशी नव्हता माझा सहभाग, पण कदाचित एक समान धर्म आपण संवेदनशीलता ती आपल्यात असते. कदाचित आपण साहित्याच्या क्षेत्रात आणि वर्तुळात असल्यामुळे मी निव्वळ अनुवादक नव्हते, मी साहित्याची जाणकार होते, वाचक होते. म्हणून कदाचित मी ज्याला आपण परकाया प्रवेश असा एक साधारण एक ढोबळ निकष आहे की परकाया मग तसा प्रवेश कदाचित मी केला असेल. आणि मला शहारे आले काही वेळा मला ते जे बिभत्स आणि ओंगळवाणे म्हणजे त्यांचा एक कोणीतरी हरिकोंड्या नावाचा त्यांचा मामा, ते तिथे स्मशानात जाऊन प्रेताला अग्नी देण्याचं काम करायचे. दिवसभर प्रेताला अग्नी द्यायचे आणि रात्रीच्या वेळी लिंगायत समाजामध्ये प्रेताला अग्नी देताना किंवा दहन पुरताना पुरतात ते लोक, दहन करतात, दहन करत नाहीत, हा दफन करतात. तर त्यांनी त्यावेळी ते कानात जी ती भीकबाळी किंवा नात्या किंवा सवासणी असेल तर तो दागिना तसाच्या तसा ठेवून ते दफन केलं जातं. तर हे दफन कार्य करायचे आणि अर्धरात्री उठून ते ते पूर्ण ते थडगं उकरून ते सोन्याचा दागिना घेऊन जायचे आपल्याकडे. म्हणजे रात्रीच्या अंधारात स्मशानात जाऊन परत ते प्रेत उकरून काढणं आणि त्या प्रेताच्या अंगावरचा दागिना, म्हणजे आपल्याला तो प्रकार असा हिडीस वाटतो, ओंगळवाणा बिभत्स. जेव्हा मी हे वाचलं तेव्हा ते माझ्या कल्पनेच्या पलीकडे होतं. त्यामुळे अनुवाद करताना मला तो त्रास झाला अगदी, म्हणजे असं वाटलं की असंही आयुष्य असू शकतं का, अगदी असं मला ते वाटत होतं. पण त्याच वेळी आपण निरनिराळं साहित्य, अमृतलाल नागर यांचं जेव्हा आपण साहित्य वाचतो, मला वाटतं नाचो बहुत गोपालमध्ये भंगी समाजाचं हे केलेलं आहे त्याच्यामध्ये, किंवा प्रेमचंदच्या साहित्यामध्ये पण दलित, शोषित, उपेक्षितांचं आपण सगळं आयुष्य जवळून पाहिलेलंच आहे. त्यामुळे मग मी नंतर नंतर हळूहळू त्याच्याशी समरस होत गेले आणि तो अनुवाद करताना मग माझ्या अनुवादाचं जे काही माझं जन्मजात कौशल्य म्हणा किंवा हे शब्दांचा साठा, संग्रह, पण त्याच्याबरोबर लेखकाच्या भावविश्वाशी अनुरूप होण्याची प्रक्रिया, कदाचित पहिलं वाचन झालं, दुसरं वाचन झालं, तिसऱ्या पहिल्या खरड्याच्या वेळी तुम्ही म्हणता तेव्हा ती मी त्या अनुवादात नव्हते, दुसऱ्याच्या वेळी मी हळूहळू त्याच्याशी ता तादात्म्य पावले आणि तिसऱ्या खरड्याच्या वेळी मी पूर्णपणे त्या अनुवादाशी समरस झालेले होते, असं मला आता ते जाणवते.
आता परिचयात पण मॅडम आपण ऐकलं की एक नऊ पुस्तकांचा आपण अनुवाद केलेला आहे आणि आपणही सांगितलं की अगदी प्रांजळपणे सांगितलं की अनुवाद सुरू करताना मी काही असा शास्त्रीय अभ्यास केलेला नव्हता, पण आता इथे आपली जी मंडळी आलेली आहेत तर तुम्ही अनुवाद केल्यानंतर एक एक प्रक्रिया किंवा एकूण एखादं कलाकृती हातात घेतल्यानंतर तिला तिचं पूर्ण रूपांतर लक्ष्यभाषेत करत असताना आपण एक जी प्रक्रिया अवलंबितात ती जर प्रेक्षकांना श्रोत्यांना सांगितली तर मला वाटतं बरं होईल.
अनुवाद हाच विषय असल्यामुळे अनुवादाचे अनुवादाचं महत्त्व तर आता सर्वविदितच आहे. ज्या प्रकारे आपण टेक्नॉलॉजीच्या प्र युगातच आहोत आपण, A I, chat G P T आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे अनुवाद टाळून आता शक्यच नाही. अनुवादाचं महत्त्व आपण अधोरेखितच करतो. जगभरातले साहित्य केवळ अनुवादामुळे आपल्याकडे आलं. आज सगळ्या स ज्ञान विज्ञानाची, कला, साहित्य सर्वच क्षेत्र म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी, राजकारण, ज्ञान विज्ञान म्हणा आपण, जी देवाणघेवाण आहे सर्वच बाबतीत आहे. म्हणजे आता मानवी आयुष्यातल्या इतक्या गुंतागुंतीचे बाजू आणि त्याच्यातले जे गुंते जे आपल्या आकलनाच्या पलीकडे आहेत ते आपल्याला भिडू पाहत आहेत, सर्व अंगाने भिडू पाहत आहेत आणि तेवढ्याच उत्कटतेने ते बाहेर पडू पडू पण पाहतायत. जगण्यातले गुंते आपण आपल्या आवाक्या पलीकडचे गेलेले आहेत. म्हणजे अनेक प्रकारच्या समस्या किंवा जागतिकीकरणाच्या लोंढ्यात जे आपल्या अंगावर आज सगळं येऊन कोसळते, त्याच्यामुळे अनुवादाने त्यामुळे ग्लो जगाला ग्लोबल करण्यात अनुवादाचा फार मोठा वाटा आहे असं आहेच आणि ते सर्व विदित आहे, आपण ते जाणतो. इवन संसदेचे पण राज म्हणजे ह्याच्यामध्ये घडामोडीमध्ये आंतरराष्ट्रीय राजकारण, सर्व प्रकारचे विज्ञान शाखा, प्रशासकीय कारभार, कार्यालयीन कारभार इथे अनुवादक अगदी गरजेचंच आहे. पण इथे आपण प्रोफेशनल अनुवादक नाही तर आपण साहित्यिक अनुवादाबद्दल इथे बोलणार आहोत. कार्यालयीन किंवा प्रशासकीय अनुवादाबद्दल तर आपल्याला माहीतच आहे की ते एक प्रकारचं भाषांतर आहे, पण भाषांतराचा पुढचा टप्पा म्हणजे अनुवाद असं मी समजून मी ते सांगते की अनुवाद म्हणजे नेमकं काय. आता अनुवादाचं एक सैद्धांतिक जर अनुवादाचं किंवा अनुवाद हा प्रायोगिक भाषाशास्त्राचाच एक भाग आहे असं आपण म्हणूया. म्हणजे भाषा विज्ञान जिसे हम हिंदी में भाषा विज्ञान कहते हैं, मराठी भाषाशास्त्राचा एक प्रायोगिक भाषा विज्ञानाचा तो अंग आहे. आणि भोपाळमध्ये असताना अनुवाद विमर्शला आपण गेलो होतो जेऊरकर, तेव्हा मी तिथे एक मला असं जाता जाता वाटलं की एक साधारण कविता किंवा साधारण साहित्यकृती करण्यापेक्षा एक चांगल्या कवितेचा आपण अनुवाद करावा. म्हणजे एक अगदीच औसत दर्जे की कविता हम जिसे कहते हैं वो लिखने से तो बेहतर है की हम अच्छी कविता का अनुवाद करें. तर मला त्यामुळे ते अनुवादाचं महत्त्व तिथे मी तसं अधोरेखित करेन. तर अनुवादमध्ये अनुवाद हा अनुवादातील अनु अधिक वाद असा तो एक यौगिक ज्याला आपण संयुक्त शब्द म्हणतो. म्हणजे वद या धातूला ला ध प्रत्यय लागल्यामुळे वाद असं, आणि वद म्हणजे बोलणे किंवा सांगणे, आणि त्याला अनु हा उपसर्ग लागलेला आहे म्हणजे अनुवाद म्हणजे कुणाच्या अनु म्हणजे अनुसरण करणे, मागे मागे चालणे, म्हणजे कुणाच्या बोलण्यानंतर परत बोलणे किंवा कुणाच्या सांगण्यानंतर सांगणे, या अर्थाने अनुवादाची एक भर्तृहरीने तशी ती त्याचं ते उलगडा करून दाखवलेला आहे. त्याच्यानंतर चिंतामणी कोशमध्ये पण एक प्राप्तस्य अनुक आत्मकथन असं म्हणजे जे प्राप्त झालेलं ज्ञान आहे पुन्हा त्याच भाषेत सांगणे किंवा इतर भाषेमध्ये, म्हणजे एका भाषेतला मजकूर दुसऱ्या भाषेमध्ये समान ताकदीने पोहोचवणे, ह्याला एक अनुवादाची आपण एक ढोबळ आणि सर्वमान्य अशी ती आपण. त्यानंतर मग जगभरातल्या साहित्यकारांनी अतिशय अनुवादाच्या उत्तमोत्तम अनुवादाच्या व्याख्या केल्या आहेत. त्या व्याख्या करताना त्यांनी अनुवादाचे अनेक निकष, अनेक पैलू, अनुवाद प्रक्रिया ह्यांना जोडून त्यांनी त्या परिभाषा केलेल्या आहेत. आपण तिथे इकडे त्याचा एवढं मला वाटते त्याची फार अशी गरज नसावी त्या परिभाषांचा उलगडा करण्याची. अनुवाद प्रक्रियेसंबंधी म्हणजे आपण जर बोललो तर अगदी तसं तर अनुवादामध्ये जसं मी मगाशी म्हटले की कार्यालयीन अनुवाद नाही, आपण साहित्यिक अनुवादाबद्दल इथे बोलतो आहोत. तर अनुवादामध्ये एका मूळ ज्या साहित्यकृतीचा अनुवाद करायचा आहे ती स्त्रोत भाषा किंवा मूळ भाषा आपण म्हणतो आणि ज्या भाषेमध्ये तो अनुवाद करायचा आहे ती लक्ष्य भाषा किंवा हिंदीमध्ये त्याला प्रस्तुत भाषा किंवा लक्ष्य भाषा असं आपण म्हणतो. तर अनुवादकांनी अनुवाद प्रक्रियेमध्ये अनुवादकाला दोन्ही भाषांचं ज्ञान असायलाच हवं, शब्द दोन्ही भाषांवरती पकड असायला हवी होती, शब्दांचा संग्रह त्याचा चांगला असायला हवे, व्याकरणामधले जे भेद आहेत, भाषा परत्वे जे व्याकरणामधले भेद आहेत ते, आणि आणि भाषेच्या संदर्भात एक दोन मुद्दे आहेत की आपल्याच लगतच्या भारतातल्या भाषा, प्रांतिक भाषा आपण ज्याला म्हणतो, म्हणजे मराठी हिंदीतून केलेला अनुवाद किंवा हिंदी कन्नड अनुवाद आणि हिंदी फ्रेंच अनुवाद, हिंदी जर्मन म्हणजे परकीय भाषेंमधून केलेले अनुवाद आणि आपल्या प्रांताप्रांतातल्या ज्या सलग बहिणी भाषा आहेत त्यांचे केलेले अनुवाद. भाषेच्या निकषाने इथे आपण दोन साहित्य प्रकारांचा विचार करणार आहोत. जेव्हा मराठीतून मी हिंदीत अनुवाद करेन तेव्हा मला म्हणजे तितके अडथळे येणार नाहीत, किंवा की पण मी जेव्हा जर्मनीमधून किंवा फ्रेंचमधून मराठी अनुवाद करेन तेव्हा ते अडथळे कसे येतात, ते भाषेच्या संदर्भाने तर येतात. दोन्ही भाषांवर आपली पकड असेल तर भाषा आपण आत्मसात करतो, भाषेतले व्याकरण आपण शिकतो, आपला शब्दसंग्रह आपण वाढवतो. तर भाषिक पण अनुवादामध्ये सगळ्यात मोठी मर्यादा ही भाषिक मर्यादाच आहे असं मला वाटतं. कारण भाषा जरी असेल तरी भाषेला लगडून आणलेले जे संदर्भ आहेत, स्थानिक संदर्भ आहे, उदाहरणार्थ आपल्याकडे असलेला बैलपोळा किंवा आपण ज्याला मुंजा म्हणतो किंवा आपण जी मरी आई वगैरे असे दही भाताची मूद असे जे शब्द किंवा लामण दिवा असे जे शब्द म्हणजे ज्याला मराठी संस्कृतीचा अगदी म्हणजे ते परिवेशातून ते आलेले जे शब्द आहेत ते शब्द आपण जसेच्या जसे हिंदीमध्ये जर मला जर शोधायचे असेल तर मला ज्यावेळी मराठीतलं जे म्हणजे आपण ज्याला उतारा म्हणतो, नवस उतारा, आपल्याकडे वारकरी संप्रदाय आहे, मग ते रिंगण, त्या पताका, दिंडी यात्रा, हे जे इथले जे सांस्कृतिक संदर्भ आहेत ते संदर्भ मी अनुवाद करताना हिंदीमध्ये असतीलच असं नाही. जर म्हणजे आपल्याकडे आपण हरतालिका म्हणतो, हिंदीमध्ये त्याला समानांतर तीज किंवा ओडिसामध्ये ज्याला आपण रजपर्व म्हणतो असे ते पर्व आहेत. पण इथल्या हरतालिकेचे जे उप त्यावेळेला आपण कशा प्रकारे पूजा करतो, त्यावेळी पूजेमध्ये लागणारी सामग्री किंवा लावायचा जो नैवेद्य आहे तो हरतालिकेच्या पे तीजमध्ये तो नक्कीच वेगळा असणार. हरतालिकेमध्ये जे संदर्भ लागलेले आहेत त्याला जे लगडून आलेले संदर्भ आहेत ते दुसऱ्या जरी सण आणि सणवार महोत्सव उत्सव जरी जर सारखे असतील तरी ज्याला येणारे जे सांस्कृतिक संदर्भ आहेत ते नक्कीच भिन्न आहेत. त्यामुळे अनुवादकाला दोन्ही संस्कृतीच्या सांस्कृतिक संदर्भांचा तो अभ्यास असायला अगदी गरजेचा आहे असं मला वाटतं.